दंडवत प्रणाम. आज स्थान दर्शन या सदरामध्ये आंबाळी येथील जे काही खांड आहे ती आपण सध्या वंदन केलेली आहे आणि गगनमाळ जी आहे या ठिकाणी मी निघालेलो आहे. सायंकाळ झालेली आहे. या जंगलातून सध्या माझी ही भ्रमंती चालू आहे. साधारण एक किलोमीटर अंतर आंबाळीपासून जे गगनमाळ आहे तिकडे, आणि हा प्रवास अखंडपणे चालू आहे. आश्रम आहे इथे. दंडवत प्रणाम. bara khandi darshan या सदरामध्ये आज आपण श्री क्षेत्र गगनमाळ येथील खांडी वंदन करत आहोत, ज्या खांडीवर विश्वनाथ व्यासांना श्री दत्तात्रय प्रभूंनी साधू वेशामध्ये दर्शन दिलेले होतं. ती खांड म्हणजेच गगनमाळ खांड होय. अतिशय एकांतामध्ये निसर्गरम्य वातावरणातील ही खांड आपण वंदन करत आहोत. गगनमाळ ही खांड आंबाळी खांडापासून साधारण एक किलोमीटर अंतरावर आहे. तर चला प्रत्यक्ष गगनमाळ खांड जी आहे ती आपण दर्शन करूया.
नित्य बंधुरे अधजीवाचा.
नित्य बंधुरे अधजीवाचा.
चौयुगी तव अवतारू आदिगुरु नमो दत्त नमो आदिगुरु नमो दत्त. अनरकाचे त्रिताप हरुणी.
अरकाचे त्रितापहरुणी.
यदुरायाशी वयणार्पुणी.
यदुरायासी वयनार्पुणी.
करिषि तयाचा उद्धारू। आदि गुरु नमो दत्त गुरु नमो आदि गुरु नमो वरदान दिधले देवल्याला। वरदान
वरदान दिधले देवल्याला।
करदान दिधले अर्जुनाला।
करदान दिधले अर्जुनाला।
कुचिका पाचशे दिले वारू। आदि गुरु
नमो दत्त गुरु नमो
दुर्गुणी कश्मळ नासुनी माझे।
दुर्गुणी कश्मळा नासुनी माझे।
विजय पद दे स्वामी तुझे।
विजय पद दे स्वामी तुझे।
वससी सुखाचा सागरू। आदि गुरु नमो नमो आदि नमो आदि गुरु नमो दत्त गुरु। श्री दत्तात्रय
दंडवत प्रणाम. बारा खांडी वंदन या सदरामध्ये आज आपण गगनमाळे येथील जी खांड आहे ती वंदन करण्यासाठी आलेलो आहे. अतिशय सुंदर अशा पद्धतीचे मंदिरातील ही खांड आहे आणि आपला जो काही स्थान वंदनाचा, जे काही बारा खांडी वंदनाचं जे काही सध्या उपक्रम चालू आहे, आपण देखील या खांडीचं सध्या वंदन करा. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
बंधुरे अगजी वाचा।
चौयुगी तव अवतारू। आदि गुरु नमो दत्त नमो आदि गुरु नमो अळरकाचे त्रिताप हरुणी।
गुरु
दंडवत प्रणाम. आज गगनमाळे या ठिकाणी मी आलो आणि जळगाव जिल्ह्यातील अनेक सद्भक्त या ठिकाणी भेटलेले आहेत. सर्वांना दंडवत प्रणाम.
दंडवत.
दंडवत, दंडवत, दंडवत. दंडवत दादा, तुम्हाला भेटून खूप आनंद झाला.
दंडवत. आम्हालाही भरपूर आनंद झाला गुरुजी तुम्हाला भेटून.
हो, दंडवत, दंडवत.
आमचाही दंडवत प्रणाम.
चालेल.
दंडोत प्रणाम. आपण खांडी दर्शन या सदरामध्ये आपण गगनमाळ येथील खांडीचं आपण वंदन केलेले आहे. आता इथून बराच उशीर झालेला आहे, अंधार पडलेला आहे आणि या अंधारातून सध्या माझी ही पदयात्रा चालू आहे. मित्रांनो, हे करत असताना गगनमाळच्या स्थानावरती ज्या काही चपला होत्या त्याही गेलेल्या आहेत, पायात काही नाही आहे, कंप्लीट अंधार पडलेला आहे. आणि अशाही परिस्थितीमध्ये आपण आंबाळी जे एक खांड आहे त्या ठिकाणी आपण निघालेलो आहे. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. पण आहे त्या स्थितीचा स्वीकार करून आपल्याला स्थान दर्शन घडवत आहे. स्वामीचीच कृपा. पुढे आंबाळी जे काही स्थान आहे तिकडे आहे आणि सध्या अशा पद्धतीचं चालू आहे. आंबाळी येथील खांड जे आहे या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि आपण हे सध्या हे खांड सध्या वंदन करत आहोत. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. आंबाळी येथील जे खांडी आहे या ठिकाणी रात्री मी इथं आलेलो आहे आणि सुंदर आंबाळी या खांडीची सजावट या ठिकाणी केलेली आपल्याला दिसत आहे. श्री क्षेत्र आंबाळी या ठिकाणी एकदम पहाटेच सेवनासाठी लोकांची लाईन लागलेली आहे.
असे
दंडवत प्रणाम. आज आंबाळी येथील स्थानावर मी आलेलो आहेत. या ठिकाणी अनेक सद्भक्त आहेत, तपस्विनी आहेत आणि त्याने आल्याबरोबर मला ओळखलं. आई, आपण व्हिडिओ पाहिलेला आहे हां, आणि कसे वाटतात तुम्हाला व्हिडिओ?
हो हो खूप छान वाटलं.
हां, आणि यांना भेटून मी खूप भारावून गेलो. सर्व व्हिडिओ ते पाहतात. हां, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. केवळ साधू संतांची प्रसन्नता, या सद्भक्तांचं प्रेम आणि स्वामीजींची कृपा याच्यामुळेच सर्व काही घडत आहे. दंडवत प्रणाम.
दंडवत दंडवत.
गगनमाळा आणि आंबाळी येथील जे काही मंदिरातलं जे काही खांडी होती ते वंदन केलंय आणि इथून पुढं आपण पुढच्या खांडीला चाललेलो आहोत. अंबाळी या स्थानावरून सध्या जे मंदिर आहे तिथून निघालेलो आहे, पण समोर जे काही आहे अतिशय सुंदर जंगल आपल्याला साईडलाही दिसत आहे. मी ज्या मार्गाने आलो आहे तो हा मार्ग सकाळी सकाळी काही कुठलेही वाहन भेटले नाही, पण सध्या या मार्गे आपण निघालेलो आहोत. श्री दत्त संस्थान चुरमुरा खांड. चुरमुरा म्हणतात ना, चुरमुरा खांड.